महाविद्यालयीन तरुणांनी नवनवीन तंत्रज्ञान अवगत करून उद्योग निर्मितीत आपला सहभाग नोंदविणे काळाची गरज आहे. व्यवसाय निर्मितीतून इतरांसाठी रोजगार निर्मिती करण्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी कौशल्य हस्तगत करावेत, असे मत विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील यांनी व्यक्त केले. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव पुरस्कृत KBC NMU Centre for Innovation, Incubation and Linkages Jalgaon आणि विद्या विकास मंडळाचे सीताराम गोविंद पाटील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय साक्री, जिल्हा धुळे विद्यार्थी विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकदिवसीय नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे होते. प्रमुख पाहुणे म्हणून खानदेश औद्योगिक विकास परिषद धुळेचे मुख्य प्रवर्तक नितीन बंग, KCL जळगावचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नवीन खंदारे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील, KCLच्या कार्यक्रम समन्वयक कुमारी रोशनी जैन, नसक इंटोचे संचालक आरिफ शेख उपस्थित होते. उद्घाटक चंद्रजित सुरेश पाटील बोलताना पुढे म्हणाले की, विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाचा वापर फक्त मनोरंजनासाठी न करता रोजगार निर्मितीसाठी करावा. कार्यशाळेच्या प्रथम सत्राचे वक्ते नितीन बंग यांनी आपल्या मनोगतात महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी स्वतःमध्ये उद्योजकीय मानसिकता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे मत व्यक्त केले. वेळेचे योग्य नियोजन, सकारात्मकता, सातत्य आणि उपलब्ध साधनांचा योग्य वापर करून कमीत कमी भांडवलात उद्योग निर्मिती करता येते, असे देखील मत त्यांनी या प्रसंगी व्यक्त केले. केवळ सेवा क्षेत्र निवडून Amazon, Zomato, Ola, Uber, Make My Trip यासारख्या कंपन्यांनी कमी भांडवलात यशस्वी उद्योग निर्मिती केल्याचे त्यांनी सांगितले. दुसरे वक्ते डॉक्टर नवीन खंदारे यांनी आयडिया ते स्टार्टअप कल्पना व्यवसायात रूपांतरित करण्याची प्रक्रिया या विषयावर मार्गदर्शन करताना उपलब्ध साधनांचा वापर करून तरुणांनी उद्योग व्यवसायांच्या संकल्पना पूर्ण रूप द्यावे, असे मत व्यक्त केले. वक्त्या कुमारी रोशनी जैन यांनी इन्क्युबेशन सेंटरकडून स्टार्टअपसाठी दिले जाणारे सहाय्य या विषयावर, तर वक्ते आरिफ शेख यांनी आपल्या मनोगतात आपल्या स्टार्टअप प्रवासातील अनुभव कथन केले. सदर कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी विद्यार्थी विकास विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर विवेकानंद चव्हाण यांच्या हस्ते झाले.
विद्यार्थ्यांना आधुनिक काळातील तंत्रज्ञानाविषयीचे ज्ञान प्राप्त व्हावे तसेच विविध संधी प्राप्त करण्यासाठी मदत व्हावी यासाठी सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते, असे मत त्यांनी समारोप प्रसंगी व्यक्त केले. अध्यक्षीय समारोपात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे यांनी विद्यापीठ व महाविद्यालय स्तरावर विद्यार्थ्यांसाठी नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळेचे आयोजन करणे उपयुक्त असून या माध्यमातून नवउद्योजक निर्मितीच्या कार्यास चालना मिळेल, असे मत व्यक्त केले. कार्यशाळेचे प्रास्ताविक विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर पंकज अहिरे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन महिला विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती वाकोडे यांनी तर आभार सहाय्यक विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक योगेश आहेर यांनी केले. कुमारी रिया ठाकरे व विद्या शिवदे यांनी कार्यशाळेचे संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सहभागी सर्व विद्यार्थिनींना ई प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. सदर कार्यशाळेत विविध महाविद्यालयातील 210 विद्यार्थी सहभागी होते.
राहता साता एक कारखाना होता, तो 25 वर्षापूर्वी राजकीय बळी गेला. तर आपलं सगळं जे आहे घडामोड, उलाढाल तालुक्याची ती शेती व्यवसायावर आहे. तर तुमच्यासारख्यांनी आज जर विचार केला की आपण काहीतरी करू, उद्योग स्वतःचा सुरू करू, तर ते सहज शक्य झालेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून. आता छोटे छोटे 2-3 उदाहरण द्यायला झालं तर काहींनी आता माझे जवळचे सहकारी होते, त्यांनी सरकारी योजनेतनं काहीतरी सबसिडी मिळून ज्यूटच्या ज्या काहीतरी त्या बॅग्स वगैरे तयार केल्या आहेत ना काहीतरी. हा, कोणाला कोणाला माहिती आहे का हे काही त्यांनी काय काय तिथं सुरू केलेलं आहे? आणि हे प्रॉडक्ट ते मॉल्समध्येही मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ठेवतायत विक्रीला. सांगायचं तात्पर्य, आपण जिथं राहतो त्याच्या आजूबाजूला निसर्गाने अनेक गोष्टी आपल्यासाठी करून ठेवलेल्या आहेत. आपण त्या नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या आधारे त्याच्यापासून काय करू शकतो हे आपल्या तालुक्याने देखील दाखवून दिलेलं आहे. तर आपणही जर त्या दिशेने विचार केला तर आपणही काहीतरी करू शकतो आणि त्याच्यासाठी सरकार फार पॉझिटिव्ह आहे. आता मागे केंद्र सरकारने मुद्रा लोन योजना सुरू केली होती, बरोबर आहे बंग साहेब? आणि त्याच्यासाठी तुमची प्रोजेक्ट रिपोर्ट ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी तुम्ही बँकेला तारण द्यायला तुमच्याकडे काही नसलं तरी चालणार आहे, त्यांना ते देणं कंपल्सरी. म्हणजे तुम्ही म्हणाल की आता समजा आम्हाला उद्योग सुरू करायचा आहे, त्याच्यासाठी लागणार भांडवल, आणि भांडवल जर बँक देणार, बँकेला द्यायला आमच्याकडे फक्त राहतं घर आहे, ते कसं काय तारण द्यायचं? तर मुद्रा लोन योजना जी योजना आहे त्याच्या अंतर्गत तुम्हाला कसलंही तारण म्हणजे कोलॅटरल सिक्युरिटी ज्याला आपण म्हणतो बँकेला, ते द्यायची गरज नाही. फक्त तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट चांगला असला आणि तुम्ही बँकेला कन्व्हिन्स करून देऊ शकले की हा एक चांगला प्रोजेक्ट वायबल होऊ शकतो, तर बँक तुम्हाला आर्थिक सहाय्य करेल. म्हणजे हे सगळं.
वाकोडे आणि सर्व माझे समोर बसलेले सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, खरं म्हणजे अतिशय विद्यापीठाचे मी आभार मानेन की एक कार्यशाळा जी या वर्षापासून सुरू केली आणि या वर्षामधली पहिली आपल्या महाविद्यालय ठरत आहे की आपण ती कार्यशाळा या विभागाच्या मार्फत आयोजित करतो. आपल्याला आपल्या भाषणातनं सांगितलं की नवीन नवीन उपक्रम आपल्या महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केले जातात आणि त्याचाच एक हा भाग आहे. म्हणजे आदरणीय भैयासाहेब खास करून मागच्या वर्षापासून आपल्या मागे लागले आणि रोजगाराच्या संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध कशा करून देता येतील यासाठी ते मेळावे असतील. त्यांचा मानस आहे की खेड्यावर जाऊन सुद्धा अशा पद्धतीचे मेळावे घ्यावे, पण ते काही कारणास्तव आम्हाला शक्य झालं नाही. पण अतिशय 2-3 मेळावे आपण छानपैकी घेतले आणि त्यांचाही आपल्याला फीडबॅक मिळालेला आहे. आणि मला सांगायला आनंद होईल, बंग साहेब आहेत आणि खंडारे सर आहेत की आम्ही PGला केमिस्ट्री विषय सुरू केला.
सर्व गुरुजनांना नमन करतो. विद्यापीठाचे आणि महाविद्यालयाचे आभार मानतो की शैक्षणिक कार्य पूर्ण करण्याच्या नंतर आपण जेव्हा आपल्या जीवनाच्या वेगवेगळ्या वळणावर जाण्यासाठी कोणता मार्ग निवडावा याच्यामध्ये जी काही आपला पहिला जो टप्पा जातो तेव्हा तो टप्पा न जाता आपण त्याच्यापूर्वीच आपण शिक्षण सुरू असतानाच आपण आपल्या जीवनामध्ये काय बनायचंय, कोणत्या क्षेत्रात आपण जायचंय याची निवड करण्याचं जे स्वातंत्र्य या आजच्या येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठाने आणि महाविद्यालयाने आपल्याला उपलब्ध करून दिल्याबद्दल महाविद्यालयाचे आणि विद्यापीठाचे आभार मानतो. आणि आपल्यालाही जर वाटलं असेल की हे खरोखर चांगलं कार्य आहे, एकदा टाळ्या वाजवून या दोघांचं अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, दहावीपर्यंत जे शिक्षण असतं ते सगळ्यांना काही चॉईस नसतो, म्हणजे फार काही चॉईस नसतो. आपल्याला दहावीपर्यंतचं शिक्षण सगळ्यांना एकच सारखं घ्यावं लागतं.
दहावी नंतर आपण आपल्या आपल्या जीवनामध्ये पुढे काय करायचं आहे, आपले पुढचे काय उद्देश आहेत, आपण जीवनात काय बनायचं आहे, या उद्देशाने आपण दहावी नंतर आपल्या करिअरच्या अनुसार आपण शिक्षणाचा क्षेत्र निवडतो. आणि हे निवड करताना आतापर्यंतच असं होतं की तुम्ही डिग्री घेतात, तर डिग्री घेण्यापर्यंत तुम्हाला कोणतेही प्रॅक्टिकल नॉलेज दिलं जायचं नाही. मी ज्यावेळेस विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य होतो, तत्कालीन कुलगुरूंना मी वारंवार विनंती करायचो की आपण साधारणतः ज्याप्रमाणे CA होणारा विद्यार्थी, ज्याप्रमाणे डॉक्टर झालेला विद्यार्थी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्याच्या पूर्वी त्याला वर्ष दीड वर्ष हे कमीत कमी सराव.
रिव्हॅम्प it करूया. 2014ला Doctor Harshdeep Kamble, right now is the Principal Secretary, Social Justice. He was the IAS over there as Development Commissioner Industries. I met him. Sir, म्हटलं, जर 15-20 कोटी, 25 कोटी दर वर्षात तुम्ही खर्च करत आहे, it is public money that we have to stop. It is not like that हा पैसा कुठेतरी वाया गेला. अरे, you are from the system ना बोला, तू सिस्टम से ना, ऐसे क्यों निगेटिव बात कर? निगेटिव नहीं बात करता. I just want to make this assure की ये पैसा प्रॉपर है. मगरई जॉब होती जिथे MCD Maharashtra उद्योजकता विकास केंद्र, जे ज्याच्यात उद्योजकतेचे धडे दिले जातात, उद्योजकता कसं काम 11 वाजता महाराष्ट्रात येतं. त्या ऑर्गनायझेशनमध्ये लागल्यानंतर हा मला प्रॉब्लेम दिसला की यार, इथं पैसा एवढा खर्च होत आहे, त्याच्यातून आउटकम काय येते? On the 27th of the March 2022 I join Atal Innovation मिशनचं Atal Innovation Centre join केलं 1 एप्रिल 2020. 3 दिवस घरी होतो. So it was surprising to these people also. अरे, 10 साल सीनियरिटी लेने के बाद ये स्टेट टारगेट होने के बाद क्यों जाना चाहता है? There are number of reason जो मुझे बाहर निकलने के लिए कारणीभूत ठरले. लोकांनी ठरवलं की बाबा, आपण एकमेकासोबत बोलूया. आणि बोलत असताना श्यामचा तोच प्रश्न होता, कारण श्याम म्हटलं की बाबा, तू मला एक सांग राम, आता तरी तुला पस्तावा होते का? तू नोकरी केला असता तर माझ्यासारख्या लक्झरियस कारमध्ये आला असता. तुझ्याकडे छोटी कार आहे, तुझ्याकडे नेक्सॉन आहे, माझ्याकडे लक्झरियस कार आहे. तुला आता तरी पस्तावा होते का? तू आला असता नोकरीत तर तू आज मॅनेजर, जनरल मॅनेजर सारखा माझ्यासारख्या पोस्टवर असता. मी जनरल मॅनेजर झालो या कंपनीचा. तुझं आज तर तुझं किती इन्कम आहे? माझं जनरल मॅनेजर म्हणून मला दररोज 2 लाख रुपये महिन्याला पगार मिळतो.
मला याच्यासाठी सपोर्ट कोण करेल? किंवा कोणी म्हणेल माझ्याकडे आयडिया आहे, मग पुढे काय, मी कोणाकडे जायला पाहिजे, असा कधी प्रश्न आहे का तुमच्या डोक्यात? हो की नाही? अच्छा, आहे. मग ठीक आहे. आता मला सांगा, तुम्हाला कळालं असेल स्टार्टअप म्हणजे काय? कळालं की नाही? सांगितलं सरांनी काय असतं स्टार्टअप. ठीक आहे. आता स्टार्टअप मध्ये आणि बिझनेस मध्ये फरक आहे का?
आहे कसं आहे मला सांगा एकदा. जोरात सांगा, मला येईल ऐकू. एकमेकांना नका सांगू, मला ऐकू येईल असं सांगा.
कधी किंवा याच्यात R&D करण्याच्या संदर्भात मला काही माहीत नव्हतं. मग मला त्या ठिकाणी लाईफ सायन्स डिपार्टमेंटचे डॉक्टर भूषण चौधरी सर होते, केमिस्ट्री डिपार्टमेंटचे डॉक्टर विकास गीते होते आणि आता डॉक्टर जावडेकर सर आहे. या लोकांनी टेक्निकल मला गाईडलाईन्स केल्या. त्याच्यानंतर मला काही लिंकेजेस आहेत की तुम्ही जो बिझनेस करताय तो तो कृषी विभागाशी किंवा दुसऱ्या फार्मरांशी कसं कनेक्ट करता येईल याच्या संदर्भात मार्गदर्शन केलं. पुन्हा बिझनेस ग्रो करण्यासाठी मला फंड कमी पडू लागला. त्यावेळेला KCL दिले. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही माझ्या तालुक्याचे विद्यार्थी आहे, याच्यातून मला दोन विद्यार्थी जरी फाइंड आउट झाले ॲज अ स्टार्टअप म्हणून, तर ही कार्यशाळा सक्सेस झाली असं मी समजेल. किती? फक्त दोन विद्यार्थी फाइंड आउट झाले तरी एकदम सिरियस आहे. आता नोकऱ्या, जॉब शिल्लक नाही, तुम्हाला उद्योजकच बनावं लागेल आणि उद्योगामध्ये पोटेन्शियल आहे. तर त्यावेळेला मला 5%च्या अगेन्स्ट
नवतंत्रज्ञान कौशल्य कार्यशाळा ठेवली, कारण म्हणजे आपली कोणतीही गोष्ट स्टार्ट करण्याच्या आधी आपल्याला एक प्रॉपर प्लॅनिंग हवी असते आणि आज जे मोठे मोठे वक्ते इथे उपस्थित होते त्यांनी ती प्लॅनिंग आपल्याला सांगितली. स्टार्टअप बिझनेस, आपल्याला वाटायचं स्टार्टअप बिझनेस एकच आहे सगळं, पण नाही. स्टार्टअप म्हणजे एक इनोव्हेशन, काहीतरी स्वतःहून इन्व्हेंट करून काढणं आणि बिझनेस म्हणजे जी गोष्ट आहे तिलाच पुढे करणं. म्हणजे ह्या दोन गोष्टीतले त्यांनी आपल्याला डिफरन्स समजावून दिला. आणि ह्या पूर्ण कार्यशाळेतून आपल्याला इतकी माहिती भेटली बिझनेसबद्दल, वेगवेगळ्या बिझनेस आयडियाजबद्दल. आणि तेच नाही तर पुढे आपल्याला काही आयडियाज आल्या तर आपण त्यांच्यापर्यंत कसं पोहोचू शकतो हे सुद्धा या कार्यशाळेतून आपल्याला माहिती पडलंय. तर मी महाविद्यालयाला एवढीच विनंती करेल की त्यांनी अशाच कार्यशाळा पुढे ठेवत राहाव्या. धन्यवाद.
साक्री यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय नवतंत्रज्ञान कौशल्य अभियान कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी उपस्थित महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर RR. Ahire sir, उपप्राचार्य डॉक्टर आनंद पाटील सर, या ठिकाणी विद्यापीठाच्या Centre for Innovation and
याचे मार्गदर्शक Shri Nitin Ban sir, doctor Naveen Khandare sir, विकास विभागाच्या मीटिंगमध्ये सांगितलं की विद्यार्थ्यांना काहीतरी रोजगार कौशल्यकारक गोष्टी आपण शिकवल्या पाहिजे. कोरोना कालावधीनंतर आपण जर पाहिलं की बेरोजगारांची संख्या वाढलेली आहे आणि मग विविध शाखेतून पदवी प्राप्त करून बाहेर पडलेले विद्यार्थी, त्यांना रोजगार मिळत नाही आणि मग की कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही नवकौशल्य प्राप्त.